ते अर्धवट अवस्थेत ठेवलेलं आहे. तर यासाठी म्हणून पंतप्रधान ग्राम योजनेचे अधिकारी आणि कंत्राटदार यांना आपण सूचना केल्या तर हे काम तात्काळ सुरू होईल. डोकरी रस्ता ते बेवरवाडी हा 3 किलोमीटर लांबीचा रस्ता मंजूर व्हावा. त्याचप्रमाणे डोकरी ते शहा या दरम्यान उजनी जलाशयाला धोकादायक जलप्रवास टाळण्यासाठी या मार्गावर पूल बांधण्यात यावा. संपूर्ण करमाळा तालुक्यात केळीचे विक्रमी उत्पादन पाहता शेलगाव वांगी येथे कृषी खात्याच्या मालकीच्या जागेत केळी साठवण व संशोधन केंद्र व्हावे. शेलगाव ते वांगी नंबर 2 ग्रामा 61 या रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळावी. उजनी जलाशयातून जलाशय मार्गाने होणाऱ्या वाहतुकीस नियम व अटी घालून परवानगी मिळावी. वांगी नंबर 1 ते वांगी नंबर परवानगी मिळावी. वांगी नंबर 1 ते वांगी नंबर 4 हा रस्ता, 4 हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मंजूर व्हावा. बिटरगाव मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मंजूर व्हावा. बिटरगाव ते नलवडे वस्ती येथे वाड्या वस्त्यावर भगीरथ लाईन मिळावी. डोकी या गावातील बाह्यवळण वाड्या वस्त्यावरील मंजूर ट्रान्सफॉर्मरना जिल्हा नियोजन मंडळातून निधी उपलब्ध व्हावा. बेहुरवाडीच्या वाड्या वस्त्यांसाठी भगीरथ योजना मंजूर करावी. कालवा सल्लागार समितीतील अनागोंदी बेबंदशाही बंद होऊन उजनीच्या पाण्याचे योग्य नियोजन व्हावे आणि या समितीत करमाळा तालुक्यातील उजनी धरणग्रस्तांचे 2 प्रतिनिधी नेमण्यात यावेत. यासाठी जलसंपदा खात्याला आपण सूचना कराव्यात. आणि तळेकर वस्ती ते हरिसाहेब रोकडे वस्ती मार्गे जाणारा PMJSY रस्ता मंजूर व्हावा, अशा प्रकारच्या मागण्या या ठिकाणी करतो आणि पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आणि आपल्या पुढील भावी वाटचाली शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद सर. यानंतर वांगी नंबर 3 ग्रामस्थांतर्फे एक मागण्याचं निवेदन खासदार साहेबांना सादर करण्यात येईल.
निवेदन.
माझा फोटो काढा.
कोणाचे काही निवेदन वगैरे असेल तर लगेच देऊन टाका. आणि यानंतर आपल्या तालुक्याचे नारायण आबा पाटील आपले विचार व्यक्त करतील.
आज आपल्या तालुक्यामध्ये नवनिर्वाचित खासदार सन्माननीय धैर्यशीलजी मोहिते पाटील यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने आज वांगी गावामध्ये उपस्थित असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या वांगी गावचे ज्येष्ठ नेते, तुमच्या आमचे सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय शिवाजीराव देशमुख सर, देशमुख, संतोष वारे, देवानंद बागल, शेखर गाडे, पांडू आबा जाधव, त्याचबरोबर गणेश पाटील, गुलाबराव कोपरे, विठ्ठल शेवटे, सुरेश जाधव, उस्मान पटेल, तानाजी देशमुख, संजय कदम, बंधू माने, सागर कोरे, त्याचबरोबर दादासाहेब पाटील, महेंद्रजी पाटील, अमरजीत साळुंके, दत्ताबापू देशमुख, बशीर पटेल, धनंजय गायकवाड, वैभव पाटील, विनोद सय्यद, दत्तात्रय आरकुले, रविभाऊ देशमुख, विशाल सतीश, विनोद गरड, आप्पा चौगुले, नागनाथ अण्णा मंगोळे, त्याचबरोबर रुपया बनगर, अर्जुनाबाद खटीक, रामेश्वर दवेकर. या कार्यक्रमासाठी नोकरीतून आलेले माझे सर्व सहकारी, आमचे सर्व मित्रमंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सन्माननीय मान्यवर आणि बंधूंनो, आज या ठिकाणी निवडणूक झाल्यानंतर प्रथमच बायासाहेब तुमच्या आमच्या सर्वांच्या भेटीला मी आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी तालुक्यामध्ये आलेले आहे. या निमित्ताने ज्या टायमाला निवडणूक झाली त्या काळामध्ये या ठिकाणी येऊन कार्यक्रम वगैरे झालेले आहेत. भैया साहेबांना या तालुक्यामध्ये 6 ठिकाणी भेटी द्यायच्या. पहिली भेट आज वांगी गावामध्ये त्यांनी दिलेली, पुढील तालुक्यामध्ये त्यांना दौरा करायचा आहे. आपापली निवेदनं साहेबांना तुम्ही आणि सर्वांनी दिलेली आहे. भविष्य काळामध्ये भैयासाहेब जे जे त्यांना करता येईल ते ते आपल्या तालुक्यासाठी करतील अशी आमच्या तालुक्याची इच्छा आहे. आणि त्यांनी त्या सर्व गोष्टी जे काम आहेत ते मार्गी लावावे आणि ते लावतील असा मला विश्वास आहे. कारण कैलासवासी शंकरराव मोहिते पाटलांपासून या तालुक्याचे आणि अकलूजकरांचे संबंध तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि मग ते तिसऱ्या पिढीचं नातं या तालुक्या बरोबर मोहिते पाटलांचं चालू आहे. आणि मग भविष्य काळामध्ये अनेक वर्षाचे ऋणानुबंध आणि भैया साहेबांना या तालुक्यामधून जे मताधिक्य मिळालं ते विजयदादा असतील, रणजितदादा असतील, सरकार भरती शंकरराव मोहिते पाटील असतील, त्यांच्यापासून हे चालत आलेलं आहे. त्याच्यामुळे भविष्य काळामध्ये मोहिते पाटलांच्या पाठीमागे पूर्ण तालुकाच आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण विजयदादाचा जर स्वभाव तुम्ही आम्ही जर पाहिला तर आझाद शत्रू असे असलेले व्यक्तिमत्व आहे. आणि मग त्यांनी अतिशय सगळ्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना या तालुक्यातल्या ताकद देण्याचं काम केलेलं आहे आणि भविष्य काळामध्ये सुद्धा ही परंपरा चालूच राहणार आहे. आणि म्हणून अधिक बोलणार नाही, साहेबांना व्यक्त व्हायचंय. आपण कायमच या ठिकाणी आपलं बसणं उठणं कामाच्या निमित्ताने भेटणं चालू आहे आणि म्हणून भविष्य काळामध्ये निश्चित भैयासाहेब आम्ही मतदानाला एक नंबर आहोत आणि आम्हाला निधी देण्यात तुम्ही एक नंबर राहिला पाहिजे अपेक्षा अशी व्यक्त करणार आहे. कारण आमच्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस सगळ्या एक जिद्दीने काम केलंय आणि कुठल्याही तुम्हाला सांगतो आमिषाला अफवांना बळी न पडता ते जे मताधिक्य दिलंय ते रात्रंदिवस कार्यकर्ते आमचे झटून काम केलेले आहेत. या ठिकाणी ज्या कार्यकर्त्यांनी एवढं मोठं काम केलं त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो आणि भविष्य काळामध्ये हीच आपण परंपरा पुढे चालू ठेवूया अशी अपेक्षा व्यक्त करून अधिक न बोलता मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबासाहेब. आपण मौलिक विचार व्यक्त केले आणि भैयासाहेबांच्या विजयात आपलाही सिंहाचा वाटा आहे, कोणी काहीही म्हणू नये, पण आपण जो धाडसी निर्णय घेतला त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे तालुकावासियांनी. यानंतर आजचे प्रमुख सत्कार मूर्ती आणि आपले नूतन खासदार सन्माननीय धैर्यशीलजी मोहिते पाटील यांनी आपले विचार व्यक्त करावे.
त्याच्या गावभेट दौऱ्याच्या कार्यक्रमात निमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय आबा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे करमाळा तालुक्याचे अध्यक्ष संतोष जिवारे, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय हॅलो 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 आदरणीय देशमुख सर, आदरणीय बापूराव देशमुख सर साहेब, दत्तात्रय सिंग, देवानंदजी बागल, शेखर गाडे, आदरणीय धुळाभाऊ पांडुरंग जाधव, विठ्ठल शेळके, बनगर सर, दत्तबापू देशमुख, महेंद्र पाटील, दादासाहेब पाटील, रवी देशमुख, रामेश्वर तळेकर, दत्तात्रय अरकिले, वांगी आणि वांगी परिसरातील आलेले सर्वच गावचे प्रमुख नेते मंडळी आणि ग्रामस्थ, मला लोकसभा इलेक्शनला उभं राहायची खरी ऊर्जा दिली ती करमाळा तालुक्यात. मी माझ्या अनेक भाषणात आणि मुलाखतीत सांगितलं की आमच्या कुटुंबावरती प्रेम सहकार म्हणजे शंकरराव मोहिते पाटलांपासून मग विजयदादा आहेत, आता रणजितदादा, आमची पिढी, आणि हक्काने कसं बोलायचं ते करमाळ्याकडून शिकायला लागते. मी जेव्हा उभं राहायचं का नाही त्याची चाचपणी घेण्यासाठी करमाळा तालुक्यात फिरत होतो, तेव्हा अधिकारवाल्यानं ज्या गावात जाईल तिथले ज्येष्ठ असतील, तरुण पिढी असेल, मला दम द्यायची. इथून पुढे करमाळा तालुक्यात राजकारणाच्या कामासाठी यायचं असेल तर आम्ही सांगतो तेच ऐकायचं, नाहीतर अजिबात येऊ नका. सुखदुःखात या, आमच्या लग्नाला या, दुःखात या, परंतु राजकारण म्हणून आम्हाला काही सांगायला यायचं असेल तर आम्ही सांगतो त्या पद्धतीने केलं पाहिजे आणि तुम्ही तुतारीच घेतली पाहिजे, दुसरा काही विचार करायचा. एवढं अधिकारवाणीनं दोनच तालुक्यांनी सांगितलं, एक करमाळा आणि माढा तालुक्यातल्या लोकांनी काय प्रेम आहे. जुन्या आठवणींना बऱ्याच लोकांनी उजाळा दिला. नुसता उजाळा दिला नाही तर मतांचा पाऊस पाडून मला तुम्ही सगळ्यांनी निवडून आणले. इलेक्शन कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांना मी आश्वासन दिलेली, आता माझी जबाबदारी वाढलेली, किंबहुना जबाबदारी इतकी वाढलेली आहे की माढा लोकसभा मतदारसंघात नेतृत्व आदरणीय पवार साहेबांनी केले, आदरणीय मोठे दादांनी केले. त्यांच्याकडून जी कामं झालेली आपल्या मतदारसंघात त्या पद्धतीची कामं व्हावी अशी तुमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त झाली पाहिजे अशी अपेक्षा आहे. मी एवढंच तुम्हाला सांगतो की माझ्यावर जी जी काही जबाबदारी देतात 100% मी जी काही माझी प्रतिष्ठा काय पणाला लावायचं ते लावेन आणि तुमचं काम करण्याच्या दृष्टिकोनातून 100% योगदान देईन.
सगळ्यात हाल झाले आपले ते पाण्याच्या बाबतीत झालेले, की गैरव्यवस्थापन झालेलं आहे पाण्याचं, त्याच्यावरती अंकुश ठेवण्याचं काम नक्कीच मी करणार आहे. की जे पाणी भरते ते योग्य पद्धतीने वाटप झालं पाहिजे आणि त्याचं चुकीचं कोण फायदा घेण्याचं काम करत असेल तर त्याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम मी नक्कीच करणार आहे. पुन्हा हाल होणार नाहीत आपल्या जिल्ह्यातले शेतकऱ्यांचे, या दृष्टिकोनातून कामकाज राहील एवढं मी तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करतो. त्याच पद्धतीनं आपलं तुम्हाला काय नाही अडचण, परंतु करमाळ्याचा जो पूर्व भाग आहे त्या पूर्व भागात पाण्याची अडचण आहे. रिटेवाडी उपसा सिंचन योजना जे आबांचं स्वप्न आहे, रणजितदादांचं स्वप्न आहे, त्या दृष्टिकोनातून आम्ही तिघही या गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे की मूर्त स्वरूप कसं मिळेल या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहे. आदरणीय पवार साहेबांना सुद्धा आबा आम्ही सगळे बोललेलो आहे, साहेबांनी सुद्धा जयंत पाटील साहेबांना सुद्धा सविस्तर सांगितलं. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण पाठपुरावा करणार आहे आणि ती योजना कशी मार्गी लागेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करू. रेल्वेचं एक काम सांगितलेलं आहे या ठिकाणी की आपल्याला हुतात्मा एक्सप्रेसला जेऊरला थांबा पाहिजे, जेणेकरून करमाळा तालुक्यातल्या अनेक व्यवसायानिमित्त किंवा नोकरी असेल शिक्षणानिमित्त पुण्याला ये जा करायला नक्कीच त्याचा पाठपुरावा करेल. आत्ता जरी पहिलं अधिवेशन असले दिल्लीत ते फार गडबडीत असणार आहे, कारण का सगळ्या खासदारांचा शपथविधी, लोकसभा अध्यक्ष निवड आणि राहिलेलं बजेट मांडणार आहे. जुलैमध्ये पावसाळी अधिवेशन चालू होतं, त्याच्यामधला कालावधीमध्ये नक्कीच रेल्वे मंत्र्यांकडे त्याचा पाठपुरावा करेल. ज्यांनी मला निवेदन दिले, एक दिवस मला अकलूजला 3 तारखेच्या पुढे येऊन सविस्तर समजून सांगा तो विषय. तो समजून सांगितल्यानंतर आपण संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांकडून आपण चर्चा करूया. सोलापूरच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करू आणि मुंबईतलं तर प्रत्यक्षात जाऊन तिथंही चर्चा करू आणि मग रेल्वे मंत्र्यांकडे तुम्हाला सगळ्यांना घेऊन जातो मी. आपण डायरेक्ट जाऊन भेटू तिथं आणि तो प्रश्न कसा मार्गी लागेल. आणि दुसरं एक स्वप्न आहे ते म्हणजे जेऊर चौंडी, जे आदरणीय मोठे दादांच्या काळात मंजूर झालेला रेल्वे प्रकल्प आहे. दादा जेव्हा खासदार होते त्यावेळेस जेऊर आणि चौंडी आणि फलटण आणि पंढरपूर हे दोन रेल्वे प्रकल्प मंजूर झाले होते. प्रभुसाहेब रेल्वे मंत्री होते, त्यांनी टोकन अमाऊंट इकडे 100 कोटी आणि तिकडे 1000 कोटी असे टाकले होते सर्वे करण्यासाठी. नक्कीच त्याचा पाठपुरावा करणार आहे. तसंच आपला जो हायवे प्रलंबित आहे तो आदरणीय गडकरी साहेबांच्या मागं लागून टेंभुर्णी ते जातेगाव त्याच्यासाठी पाठपुरावा करणार आहे. त्याच पद्धतीनं सगळ्यांनी आता निवेदनं दिलेले आपापल्या गावातले प्रश्न मांडले.
रस्त्याचे असतील, गावातले छोटे विकास काम असतील, नक्कीच त्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करून मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे. आणि जिथं जिथं तुमचं सगळ्यांचं सहकार्य लागणार आहे तिथं नक्कीच तुम्ही सगळेजण उभे राहतील अशी अपेक्षा ठेवतो. आणि आवर्जून मला या ठिकाणी सांगायचं आहे सगळ्यांना की 2 महिनेच काम करायला मिळणार आहे, परत 2 महिने आचारसंहितेत जाणार आणि पुढच्या कामाला जरा आपल्याला सगळ्यांना लागायचं. आबांना निवडून आणायचं म्हणजे राज्यात आपलं सरकार आलं की अजून स्पीड कामाला. मला वाटतं आता या 2 महिन्यात आम्हाला लई त्रास देणार. कसा विकास, त्रास म्हणजे काय वैयक्तिक त्रास नाही, विकास कामाची निधी वगैरे कमी द्यायचं काम होईल असं वाटतंय त्यांच्या बैठकीतल्या ह्याच्यावर. तरी पण नशिबान चंद्रकांत दादा आपले पालकमंत्री चांगले आहेत, त्यांचं विशेष प्रेम माझ्यावरती आहे, कारण का त्यांनी माझी नियुक्ती केली इथं पक्षाच्या पदाधिकारी म्हणून. आणि दादांना आपल्या मोहिते पाटील कुटुंबाबद्दल एक वेगळा आदर आहे. दादा कुठं कमीपणा करतील असं मला वाटत नाही, नक्कीच झुकतं माप देतील, नाही दिलं तरी मी दादांकडे हट्ट धरून ते करून घेईन चंद्रकांत दादांकडून, एवढं आश्वासन करतो. आणि दुसरे, काल मी बैठकीला गेलो, दादा सगळे खासदार आमदार बोलवले होते बैठकीसाठी. त्यात उजनीचं टुरिझमचा एक विषय झालेला आहे. बॅकवॉटरला जेवढे गाव आहेत त्यातल्या सगळ्या नेते मंडळींना मला सांगायचं, आता प्राथमिक आढावा दिला त्यांनी, त्याचं डिटेलिंग होईल, बजेट मंजूर होईल, त्यानंतर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून ते डेव्हलप करणार आहे. तर माझी विनंती आहे की तुम्ही जागरूक राहा सगळ्यांनी. त्याच्यात पेपरला जाहिराती निघणार, हरकती सुनावण्या होणार, कारण का सगळं आहे, पाणी आहे, प्रदूषण आहे, पर्यावरण आहे, या सगळ्या गोष्टींचं आणि लोकांच्या काही मागण्या आहेत, या सगळ्या गोष्टींचा त्यात विचार करा. सगळं प्रकल्प मंजूर झाल्यावर जागे होऊ नका, आतापासून जागा राहायचं म्हणजे आपल्या ज्या सूचना मांडायच्या त्या आपल्याला मांडता येतील.
हे सगळी लोक आता विस्थापित झालेली आहेत. त्यांच्या जमिनी काय काय तुम्हाला शिल्लक राहिले, काय काय सगळे गेले, काय काय राहिले. त्यांचे म्हणणे की आम्हाला दुसऱ्यांदा तुम्हाला दिशा करतात किंवा करते का सरकार अशी एक त्यांची सगळ्यांची ती आहे.
आता काल जे प्रेझेंटेशन झालं त्यात कुणाच्या जमिनी घेणार नाही, जिथे जिथे शासकीय जमिनी आहे त्यात प्रकल्प उभा करणार आहे.
हा.
बाकीचे मग खाजगीकरणाच्या माध्यमातून ज्यांना त्यांना आपापलं करायचं. एक प्रकल्प फक्त बाहेरचे गुंतवणूकदार, काल कलेक्टर साहेब आपण कलेक्टर साहेबांनी जे प्रेझेंटेशन दिलं त्यात त्यांनी असं सांगितलेलं की एक प्रकल्प शासकीय जमिनीत उभा करणार, इथं कसं करता येईल मॉडेल एक तयार करणार आणि मग खाजगी गुंतवणूकदार तो करमाळ्यातला असेल तर बाहेरच्या गुंतवणूकदारांना येऊन इथं काय हॉटेल वगैरे काढायचे असतील, काय पर्यटनाच्या दृष्टिकोनातून उभं करायचं असेल, हे सगळं खाजगीकरणाच्या माध्यमातून होईल. ते आपणही करू शकतो, आपल्या इथला कोणी उद्योजक उभा राहू शकतो, त्याला काय बाहेरचंच पाहिजे असं काय. म्हणून म्हटलं सावध राहावा. नाहीतर असं व्हायचं की एक उदाहरण द्यायचं झालं, पक्ष निरीक्षकाचं गाव वेगळं आहे आणि मंजूर झाले दुसरीकडे, असं होता कामा. आपल्याला जागरूक राहून ज्या काही सूचना माणसाला नक्कीच मी तिथं त्या प्रत्येक बैठकीत असणार आहे तुमचा प्रतिनिधी म्हणून, तर मला त्या ठिकाणी मांडता येतील. या दृष्टिकोनातून तुम्ही सगळ्यांनी जागरूक राहावं. काय सूचना करायचे, काय तुम्हाला वाटते या दृष्टिकोनातून तुम्ही नेहमी मला सल्ला द्या, मी नक्कीच तो तिथं मांडेन आणि आपल्याला जसं पाहिजे तसं पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करेन. अधिक वेळ घेत नाही. आज नुसतं वांगीत आलेलं आहे, ज्या ज्या गावात बोलवतात तिथं मी येईन. असं नाही की आज अभियान संपला विषय, पुन्हा पुढच्या मतदानात आहे असं काय होणार नाही माझ्याकडे. तुम्ही ज्या ज्या वेळेस बोलवताल त्या त्यावेळेस मी तुमच्याकडे हजर असेल. फक्त अधिवेशन काळात बोलवू नका, एवढे वेळा त्या अधिवेशन काळ सोडून बोलवा. आणि छोटी जी कामं आहेत, विशेषतः वैद्यकीय पंतप्रधान वैद्यकीय मदत, तिरुपती दर्शन बिर्शन तिथं खासदारांचे पत्र लागते, रेल्वे रिझर्वेशनचे पत्र लागते, मला भेटायची सुद्धा गरज नाही. अकलूजला बाजार शेजारी माझं ऑफिस आहे, तिथं गणेश पिंगे म्हणून हे आहे, मी कोऱ्या लेटर पॅडवर त्यांनी सह्या करून ठेवलेले आहेत. सोमवारी किंवा मंगळवारी आमचा किंवा बुधवारी शपथविधी होईल, त्यानंतर अधिकृत ते लोकसभेचं लेटर पॅड वापरायला परवानगी आहे. त्याच्यानंतर तुम्ही मला फोन पण लावू नका, काय नका, डायरेक्ट जावा, तिथून तुम्हाला जे पत्र पाहिजे ते घेऊन या. तुम्हाला वेळ वाया घालवायचं तुम्ही कारण मी त्याला सांगून पण ठेवलेलं आहे, कुणीही येऊ, मत न दिलेला माणूस आला तरी त्याला पत्र द्यायचं आहे म्हणून सांगून.
कारण का ते सगळ्यांचा अधिकार आहे. आता मी सगळ्यांचा आहे. सगळ्यांनी या तुम्हाला जे पाहिजे होतं विकास कामाचं समजून घेण्यासाठी समक्ष भेटायला लागेल. परंतु ह्या गोष्टीसाठी तुमची कुठेही अडवणूक होणार नाही. कधीही पत्र घेऊन जा तुम्ही सगळ्यांनी. आता पण तर मला वैद्यकीय मदतचं सांगितलं, तुम्ही त्या तारखेनंतर कधी जावा तिथं गणेश भिंगे तुम्हाला पत्र देऊन टाकत लगेच. आपण सत्कार केला, माझा बहुमान केला, त्याबद्दल हा काल बैठकीत उजनी धरणाचा पाण्याचा आढावा घेतला आणि त्या ठिकाणी आम्ही पालकमंत्र्यांना विनंती केली की लाईट वाढवली पाहिजे आपण. मी होतो, प्रणित ताई होते आणि समाधान दादा होते वाटत होते. आम्ही तिघांनी मागणी केली वाढवा म्हणून. तर कलेक्टरने पालकमंत्र्यांना शब्द दिलेला आहे की 2 दिवसात सगळा आढावा घेतो, पुढचा पाऊस कसा येतो या सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊन लाईट सगळीकडे 2-2 तासांनी वाढवण्याचा आदेश देतो असं कलेक्टर साहेबांनी सांगितलं. नाही झालं तरी मला फोन लावून सांगा, म्हणजे मी कलेक्टर साहेबांकडे फॉलोअप करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे या ठिकाणी.